धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या मारेकरांचे म्हणजे औरंगजेबाचे गोडवे गाणाऱ्या विधानसभा सदस्य अबू आझमी यांचा आम्ही निषेध करतो अबू आझमींवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अतिशय आक्रमकपणे विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात केली आहे याबाबत निवेदन करताना उपमुख्यमंत्री शिंदे यांनी धर्मरक्षक स्वराज्य रक्षक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना आणि त्यांच्या शौर्याला आपण मानाचा मुजरा करतो अबू आजमी सारखी माणसं शरीरानं भारतात राहत असली तरी मनानं मोगलाईत जगत आहे त्यांना देशाच्या इतिहासाशी संस्कृतीशी कसलंही देणं घेणं नसून औरंगजेब कसा शासक होता हे जगाला माहीत असून औरंगजेब क्रूरकर्मा होता तो कसला उत्तम प्रशासक अशा राक्षसाची भलामण करणाऱ्या पिलावळीचा आम्ही धिक्कार करत असल्याचं सांगितलं अबू आझमीवर राष्ट्रद्रोहाचा गुन्हा नोंदवावा अशी मागणी करत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अबू आझमींनी कितीही माजोरडी विधानं केली तरी त्याने इतिहास बदलणार नाही कारण हा इतिहास मराठ्यांच्या चा शौर्याचा आणि पराक्रमाचा असल्याचं सांगितलं नऊ वर्षात एकोणसत्तर लढाया जिंकणारे शंभूराजे हे महापराक्रमी होते उत्तम प्रशासकही होते औरंगजेबाचा खोटा इतिहास सांगण्यापेक्षा संभाजी महाराजांचा खरा इतिहास अबू आजमींना शिकावा असं सांगत देशधरम मिटनेवाला शेर शिवा का महापराक्रमी परमप्रतापी एकही शंभू राजाता या ओळीनं उपमुख्यमंत्र्यांनी आपल्या निवेदनाचा समारोप केला महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणी योजना या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील एकवीस ते पासष्ट वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा पंधराशे रुपयांची मदत अर्ज करण्यासाठी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र कुटुंबाकडे पिवळं किंवा के केसरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक योजनेसाठीचा ऑनलाइन अर्ज नारी शक्ती पोर्टल वर भरता येईल ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी ग्रामपंचायत वॉर्ड ऑफिस सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई बचत गटाच्या सी आर पी यांची मदत उपलब्ध आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल सुखी आणि सुरक्षित आहे माझी संतोष देशमुख हत्येच्या कालावधी हत्येचे काही फोटो समोर आले या फोटो नंतर संपूर्ण महाराष्ट्रात रोष व्यक्त केला जातोय अशातच एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडून आज ठाण्यातील टेमिनाका परिसरात वाल्मिक कराडच्या पुतळ्याचं दहन करण्यात आलं क्रूरपणे आणि जर आम्ही त्याला न्याय देऊ शकत नाही तर त्या माणसाला मोकाट सोडत असून तर ही सत्ता काही कामाची नाही का त्याला फाशी द्यायला हवी ज्या पद्धतीनं नियतीला लाजवेल अशा पद्धतीनं कृती वाल्मिक कराड आणि मंडळीनं केली आहे लघुशंका केली आहे त्याचा तो पार्टच कापून टाकायला हवा असं यावेळी खासदार नरेश मस्के यांनी सांगितलं संतोष देशमुख सरपंच जी हत्या है। काल पाहिले हत्या काल फोटो जे काही व्हिडिओ जे बाहेर आलेले आहेत अतिशय करुणापूर्वक प्रत्येकाच्या डोळ्यातलं पाणी येईल अतिशय क्रूरपणे संतोष देशमुख यांची हत्या झालेली आहे ते फोटो सुद्धा आपण पाहू शकत नाही असा हा वाल्मिक कराड म्हणून त्या ठिकाणी बीडमध्ये काम करत होता आणि नंतर संपूर्ण जी दहशतवादी गँग जी त्यांनी बीडमध्ये सुरू केली गोर गरीब लोकप्रतिनिधी असतील कामगार असतील उद्योगपती असतील सगळ्यांना धाक तपश्याच्या नावावरती जो हिंसाचार त्यांनी माजवला होता आणि संतोष देशमुख यांच्या सारख्या एका कार्यकर्त्याचा जो त्यांनी नाहक बळी घेतलेला आहे क्रूरपणे मारलेला आहे त्याला फासावरच लटकवलं पाहिजे ही आमची मागणी आहे ताबडतोब फास्ट ट्रॅक वाला खटला चालून ताबडतोब भर चौकात फाशी द्यावी ही मागणी आज आम्ही या आंदोलनामार्फत सरकारकडे करत आहे साहेब कुठेतरी यामध्ये असं दिसत की ज्या या गोष्टी मारलेलं आहे त्यांच्या मागे कोणतरी मोठा हात आहे असं दिसतंय जे कोणी असतील या प्रकरणामध्ये जे कोणी असतील जो कोणी दोषी असेल मग तो कुणी असो त्याच्यावरती कारवाई होणं गरजेचं आहे समाजवादी पक्षाचे नेते अबू आजमी यांच्या विरोधात ठाण्यात सकल मराठा समाज आक्रमक झालाय सकल मराठा बांधवांनी आंदोलन करत आजमींच्या प्रतिकात्मक पुतळ्याचं दहन करण्याचा प्रयत्न केला या आंदोलना दरम्यान आजमींच्या फोटोला पायदळी तुडवट मराठा बांधवांनी तीव्र निषेध नोंदवला यावेळी धनंजय मुंडे आणि राहुल सोलापूरकर यांच्या विरोधातही घोषणा देण्यात आल्या संतोष शेखमुख यांना न्याय मिळावा अशी मागणी करत जोरदार घोषणाबाजी करण्यात आली हे जे काल अपोजी वक्तव्य केलेलं आहे हो ते एकदम चुकीचं आणि एकदम खोट वक्तव्य आहे ही हो पिळ आहे याचा आम्ही जाहीर मराठा समाजाचा निषेध करतो आणि याला तात्काळ देशाचा गुन्हा दाखल होऊन याला तात्काळ झाली पाहिजे म्हणून आज आम्ही इथे लोकशाही मार्गाने अजून तरी आंदोलन करतोय ही करतो जी पेळा ही इथं थांबली नाही यांना जगा मुलगा असेल ना त्यांनी खुशाल पाकिस्तान जाऊन राहावं आणि खुशाल पाकिस्तान जाऊन त्यांचा देश आहे ना त्या जाऊन राहा इथे त्यांचं काही काम नाहीये हे अशी खूप पेवा आहे जे अजून त्यांचं रक्त उसळत आहे मी तर बोलतो औरंगजाची जी समाधी आहे ती उकळून उघडून टेकली पाहिजे त्याच्यामुळे सगळं करत आज तुम्ही संभाजी महाराजांचा पिक्चर झालेला आहे त्या किती वेदना होतात आता बघतोय दाखवलंय पूर्ण दाखवलं पूर्ण आपला हिंदुस्थान भेटला असता हे ही औरंगजाची अवलंब आहे आणि हे मुद्दाम जाणून बुजून माझी बस आणि तो तर पहिला देश आहे त्याला त्यावेळेस काँग्रेसच्या सरकारनी अरेस्ट नाही केला तो बॉम्ब असता हरपला येतो तेव्हा त्या सोडला त्यावेळेस तेव्हा तो बॉम्ब ब्लास्ट मध्ये आपण तेव्हा काँग्रेसच्या सरकारनी त्या केस मध्ये घेतला नाही माझा आरोप आहे की तेव्हा तात्काळ केस ओपन करा आणि त्या बॉम्ब ब्लास्ट मध्ये दबाव घ्या औरंगाबाद आणि संतोष महापालिकेच्या सेवेतून सत्तावीस अधिकारी कर्मचारी शुक्रवारी सेवानिवृत्त झाले यात शिक्षण विभागातील शिक्षकांसह सफाई कामगारांची संख्या अधिक असल्यामुळे शिक्षकांची संख्या कमी झाली आहे ठाणे महापालिकेच्या सेवेतून मागील काही महिन्यात मोठ्या प्रमाणावर कर्मचारी निवृत्त होत असून त्यांच्या जागी नवीन भरती होत नसल्यामुळे महापालिकेतील सध्या कार्यरत असलेल्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर अतिरिक्त कामाचा भार वाढेल ठाणे महापालिकेचे फेब्रुवारी महिन्यात सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांमध्ये दोन कार्यालयीन अधीक्षक एक जलनिर्देशक एक मुख्याध्यापक आणि सात शिक्षकांबरोबरच सहा सफाई कामगार दोन वाहन चालक एक माळी एक बिगारी छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयातील दोन परिचारिका यांच्यासह इतर कर्मचारी मिळून सत्तावीस जणांचा समावेश आहे ठाणे महापालिकेच्या सवेत दोन हजार पंधरा ते दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत सतराशेहून अधिक कर्मचारी अधिकारी सेवानिवृत्त झाले नवीन वर्ष सुरू होताच पहिल्यांदाच महिन्यात पंचवीस कर्मचारी अधिकारी हे सेवानिवृत्त झाले आहेत त्यानंतर फेब्रुवारी महिन्यात त्यात आणखी सत्तावीस जणांची भर पडली याचाच अर्थ दोन महिन्यात बावन्न अधिकारी कर्मचारी सेवानिवृत्त झाल्यानं महापालिकेतील मनुष्यबळ कमी झाले यामध्ये स्थावर मालमत्ता विभागातील कार्यालयीन अधीक्षक महेश आहेर किशोर कदम महापौर कार्यालयातील प्रवीण प्रधान आदींचाही समावेश आहे निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांचा सत्कार शुक्रवारी ठाणे महापालिका मुख्यालयात उपायुक्त मनीष जोशी यांच्या हस्ते करण्यात आला यावेळी निवृत्त कर्मचाऱ्यांचं कुटुंबही उपस्थित होते गेल्या काही महिन्यात ठाणे महापालिकेच्या आस्थापनेवरील मोठ्या प्रमाणात कारभारी निवृत्त झालेत महिन्याला निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांचा आकडा देखील मोठा आहे दुसरीकडे ठाणे महापालिकेत नवीन भरती देखील रखडली असल्यानं अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर कामाचा अतिरिक्त ताण पडत असल्यानं पालिका प्रशासन नवीन भरती प्रक्रिया कधी राबवणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय